जैसे वाहते पाणी जाय वेगे, तैसेची आणिक मिळे मागे, तेवी असंतची असिजे जगे मानिजे संत. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 15वा. नदीला पूर येतो, पुराचं पाणी वाहतं, मागून पुन्हा पाणी येतं. पाण्याचा प्रवाह, पाण्याचा वेग हा मागील पाणी पुढच्या पाण्याला लोटत असतं. तसंच असंत म्हणजे व्यंग माणसं जे आहेत ते या जगामध्ये आहेत, ते लोटण्याचं काम करतात. त्यांना तुम्ही स्वीकाराल का स्थैर्य आणणाऱ्या संतांना तुम्ही स्वीकाराल? आयुष्यामध्ये स्थैर्य असणं महत्वाचं आहे. पुराचं पाणी हे वाहत असतं, महापुरात सर्व काही जात असतं, भयावह अवस्था असते. तशी या जीवन नदीमध्ये लोटणारी माणसं आणि वाहत जाणारी माणसं ही बिचारी अज्ञान असतात, परंतु संत हे ज्ञानी असतात, गुणी असतात, विवेकी असतात. संत तेथे विवेक असणे कीजे. संताकडे विवेक असतो, स्थैर्य असतं. जीवन कसं भगवतमय आणि भक्तिमय जीवन जगावं हे संतांचं वचन हे अमृततुल्य आहे. म्हणून जगे मानिजे संत, श्री ज्ञानेश्वर माऊलींनी या 15व्या अध्यायामध्ये खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे.